अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बळवंत वानखडे यांची शपथविधी संपल्यानंतर त्यांचे अमरावतीत आगमन झाले असता अचलपूर काँग्रेस कमिटीच्या वतीने जंगी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समिती येथील मंगल कार्यालय परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करीत ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. अचलपूरचे माजी नगराध्यक्ष अरुण वानखडे यांच्या वतीने खासदार बळवंत वानखडे व काँग्रेस नेते देशमुख यांचे जंगी स्वागत केले.
अचलपूर मतदारसंघाच्या वतीने जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बबलूभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात कृषी उत्पन्न बाजार समिती येथे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. दुपारी बारा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती येथे मंगल कार्यालय येथे अचलपूरचे माजी नगराध्यक्ष अरुण वानखडे यांनी खासदार बळवंत वानखडे व काँग्रेस नेते देशमुख यांचा जंगी स्वागत केले. ढोल ताशाच्या गजरात फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. कृषी उत्पन्न बाजार समिती जवळ असलेल्या मारुतीचे दर्शन घेऊन खासदार बळवंत वानखडे आणि बबलू देशमुख यांच्या जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळेस बहुसंख्येने काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे माजी आमदार वीरेंद्र जगताप, काँग्रेस नेत्री वासंती मंगरुळे, अरुण वानखडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे समस्त संचालक, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष, सहकार क्षेत्रातील मंडळी तसेच काँग्रेस पक्षाचे अचलपूर आमदार संघातील समस्त नेते, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी श्रीकांत झोडपे, नामदेवराव येवले यांनी समस्त काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी बळवंत वानखडे व बबलू देशमुख यांचे जंगी स्वागत केले. येणारा अचलपूर मतदारसंघाचा आमदार म्हणून बबलू देशमुख यांचा उल्लेख करण्यात आला. अचलपूरमध्ये सुद्धा काँग्रेसचा पंजा निवडून आणण्याचा संकल्प उपस्थित कार्यकर्त्यांनी घेतला. ज्यावेळेस काँग्रेसच्या हजारो कार्यकर्त्यांनी एकमताने बबलू देशमुख तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा प्रकारचा नारा बुलंद केला. बळवंत वानखडे यांनी सुद्धा माझ्यावर ठेवलेल्या विश्वासावर मी खरा उतरणार या प्रकारचे वक्तव्य केले.
आता वळूया पुढील बातमीकडे.